महाराष्ट्रातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायत निवडणूक प्रचाराची रणधुमाळी मागील 15 दिवसात जी जोरदार सुरू होती, त्यानुसार कालच सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. मतदारांना खुश करण्यासाठी तीर्थयात्रा, देवदर्शन याचबरोबर खाणं पिणं आणि पैसे वाटणं या तीनही पातळीवर कोणीच कोणाला कमी नसल्याची स्थिती राज्यात यंदा आपल्याला दिसून आली. मतं देण्याच्या मोबदल्यात पैशाला आलेला भाव तर मती गुंग करणारा असल्याचं यावेळेस दिसून आलं. लोकशाहीचं वस्त्रहरण खुद्द मतदार राजा व लोकप्रतिनिधी यांनी मिळून केल्याचं दिसून येणं म्हणजे पैशासाठी काहीही आणि पैसे फेकून कसंही असे दोन प्रकार राज्यात सर्वत्र आढळून आले. इतकं विस्कृत आणि किळसवाणं स्वरूप दिसण्याचं कारण म्हणजे गेल्या काही वर्षात सोशल मीडिया हा जनसामान्यांचा जीवनाचा झालेला भाग असणं आणि तब्बल 9 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणं हे देखील या मागचं मुख्य कारण असल्याचं आता यावेळेस दिसून आलंय. लोकप्रतिनिधी मग तो ग्रामपंचायत सदस्य असो की संसदेत जाणारा, हा पैसे खाणाराच असतो आणि तो पैसे खाण्यासाठीच राजकारणात आलाय, यावर देशातील जनतेने करून टाकलेलं शिक्कामोर्तब हे मुख्य कारण असल्याचं आता स्पष्ट झालंय. परंतु 48 वर्षापूर्वी असंही एक व्यक्तिमत्व pimpri-चिंचवड शहरात होऊन गेलं की जे समाजाच्या, गावाच्या, शहराच्या कल्याणासाठी, विकासासाठी राजकारणात आलं आणि सत्तेच्या सर्वोच्च पदावर असूनसुद्धा आपल्या व्यक्तिमत्वावर, चारित्र्यावर कुठलाही डाग त्यांनी उमटू दिला नाही. ती व्यक्ती म्हणजे pimpri-चिंचवड नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष होऊन गेलेले डॉक्टर shri shri ghare होय. राज्यातील नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांची आठवण आज होण्याचं कारण म्हणजे अवघ्या 640 रुपये खर्चात नगराध्यक्षपदी ते निवडून आले होते. 1970 साली ग्रामपंचायतीचा कारभार विसर्जित होऊन pimpri-चिंचवड नगरपालिका अस्तित्वात आली. 1970, 4 मार्च 1970 ते 23 फेब्रुवारी 1978 हा 8 वर्षाचा शासन नियुक्त थोडक्यात प्रशासकीय कारभारानंतर 1978 साली नगरपालिकेची पहिली निवडणूक लागली आणि जनतेतून नगराध्यक्ष निवडण्यासाठी झालेल्या मतदानामध्ये निगडी ते फुगेवाडी इतकंच शहर असलेल्या pimpri, chindhwad, आकुर्डी व भोसरी या 4 गावातील नागरिकांनी डॉक्टर shri shri ghare यांना निवडून दिलं. एक सच्चा स्वातंत्र्य सैनिक, समाजवादी, गांधीवादी विचारसरणीचा प्रभाव असलेल्या व पेशाने डॉक्टर असलेल्या घारे यांना नगराध्यक्ष होण्यासाठी तेव्हाचा झालेला खर्च होता 640 रुपये. मित्रांनो, तेव्हाचा काळ भारावलेला होता आणि आणीबाणी नुकतीच संपली होती आणि प्रत्येकजण आणीबाणीत झालेल्या त्रासाचा बदला काँग्रेसला धडा शिकवून द्यायच्या तयारीत होता. याच पिंपरी चिंचवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून 1975 ते 77 पर्यंत काम केलेले NR Shinde यांनी सेवानिवृत्तीनंतर डॉक्टर घारे यांच्या विरोधात नगराध्यक्षपदासाठी त्यांना आव्हान दिलं होतं. परंतु पिंपरी चिंचवडकरांनी एकजुटीने डॉक्टर घारे यांना निवडून देत त्यांच्या कार्याला एक प्रकारे ही सलामीच दिली होती. डॉक्टर घारे यांचा या निवडणुकीत 640 रुपयांचा जो खर्च झाला होता तो मुख्यत्वे करून हँडबिल छापणं, काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या घरांच्या भिंतीवर रंगाने नाव लिहिणं. तेव्हा खेडोपाडी वीज नसल्यानं तिथं जाण्यासाठी सायंकाळी प्रचाराला कंदील घेऊन जायला लागायचा. तेव्हा त्या कंदीलमध्ये रॉकेल भरणं, जनजागृती करण्यासाठी घोंगडी बैठका घेणं आणि मुरमुऱ्याची 9 पोती कार्यकर्त्यांना भूक लागली तर खायला देण्यासाठी आणणं, यासाठीच तो खर्च झाला होता. 1978मध्ये ही रक्कम तशी जास्तच होती. मग तेव्हा तशी चर्चाही झाली. 640 रुपयांचा खर्च म्हणजे आजचे 15 लाख पकडायला हरकत नाही. पिंपरी चिंचवड शहराचा इतिहास या ग्रंथामध्ये ही सर्व माहिती तपशिलामध्ये आलेली आहे. नगरपालिका निवडणुकांच्या निमित्ताने अशीही एक निवडणूक होऊन गेली होती याची माहिती शहरवासियांना व्हावी यासाठी PCMC news चॅनलने इतिहासात लपलेली ही नोंद तुमच्याबरोबर आज शेअर केली आहे. असेच वेगळे व वैशिष्ट्यपूर्ण माहिती असलेले व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत दररोज घेऊन येत आहोत. आपण पाहत राहा PCMC news. धन्यवाद.